नमस्कार मंडळी, नमस्कार. आजच्या व्हिडिओतून अगदी सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय जाणून घेऊया, अपमान करणाऱ्या व्यक्तींसोबत कसं वागावं. आपण आयुष्यात प्रत्येकानं कुणाकडून तरी हा क्षण अनुभवलेला असतोच. तर नेहमी लक्षात ठेवावं, व्यक्तीनं एखाद्याचा अपमान करताना दहा वेळा विचार करावा, कारण ज्या व्यक्तीचा आपण अपमान करतो तो क्षण ती व्यक्ती लक्षात ठेवतेच आणि योग्य वेळी त्याचं प्रत्युत्तर सुद्धा अगदी व्याजासहित देतेच देते. तेव्हा चला तर मग जाणून घेऊया अपमान करणाऱ्या व्यक्तीसोबत नेमकं कसं वागायचं. पहिली तर गोष्ट, त्यांच्यासमोर नेहमी खुश राहा. यामुळं तुम्ही त्यांचाच पोपट कराल. अरे, ह्याचा एवढा अपमान केला तरी हा खुश आहे. <laughs> दुसरी गोष्ट म्हणजे लगेचच त्याच क्षणी घाईत त्यांना प्रत्युत्तर देऊ नका. योग्य वेळेची वाट बघावी आणि हो, ती वेळ नक्की येतेच येते, तेव्हा मात्र व्याजासहित परतफेड करावी. तिसरी गोष्ट, जर एखादी व्यक्ती अपमान करण्याच्या हेतूने जाणीवपूर्वक लिमिट क्रॉस करते असं जर वाटलं तर मात्र चोख शब्दात पण तितक्याच संयमी शब्दात त्यांना समज द्यावी. चौथी गोष्ट म्हणजे उत्तर देताना आपला संयम, आपल्या शब्दांवर संयम ठेवावा. आपल्याला त्यांच्या लेवलवर उतरायचं नाहीये, काहीतरी त्यांच्या आणि आपल्या लायकीत फरक हा असायलाच हवा ना, आणि तो आपल्या वागण्यातून नक्कीच दिसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपमान करणाऱ्याचा हेतू जेव्हा केवळ तुम्हाला उचकवणं असतं तेव्हा हे ओळखून त्या जागी अगदीच शांत राहावं. म्हणजे त्यांचाच डाव त्यांच्यावरच उलटतो आणि पाहणाऱ्या व्यक्तींच्या नजरेत जाणीवपूर्वक अपमान करणारी व्यक्ती आपोआपच अपमानित झालेली असते. आणि हो, एक ना एक दिवस आपली वेळ येतेच येते. So just wait and watch. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.